हो, चक्क रस्ताच खचला. वर्धेतील विकास झाला विसरभोळा. आता विकास पागल होण्याच्या मार्गावर. शहरातील रामनगर परिसरातील घटना. शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कार्य सुरू आहे. मात्र हा विकास विसरभोळा झाला की काय, अशी परिस्थिती शहरात दिसून येत आहे. वर्धेत अगोदर मोठ्या प्रमाणावर रस्ते बनले, त्यानंतर रस्ते मध्यभागी फोडून भूमिगत गटार योजना करण्यात आली. आता रस्त्यांच्या बाजूला फुटपाथ व सौंदर्यीकरणासाठी पेव्हिंग ब्लॉक्स लावण्यात आले आणि त्यानंतर आता प्रशासनाला आठवले की आपण नळाचे पाईपलाईन टाकलेलीच नाही, तर परत फुटपाथ फोडून नळाची पाईपलाईन टाकल्या जात आहे, ज्यात रस्ते देखील मधातून फोडल्या गेले. परिणामी काल रात्रीच्या सुमारास रामनगर येथील तुळजाभवानी मंदिराजवळ चक्क रस्ता खचून गाडी फसली. सुदैवाने कुणाला दुखापत झाली नाही. मात्र प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे जनतेचा पैसा व्यर्थ जातोय, वरून जनतेला समस्यांचा सामना करावा लागतो. सदर शहरातील विकास कामाच्या प्रकाराने विकास पागल तर होणार नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेस पडतो. तर यावर प्रशासन आता किती तातडीने कारवाई करतं हे आता बघण्यासारखं. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.